नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मेहेरबाबाच्या समाधीस्थळी हजारो मेहेरप्रेमींनी पाळले 15 मिनिटे मौन. नगर बिगिन the begin ही धून 11:45 वाजता वाजवण्यात आली. नंतर नगर सेंटरच्या सदस्यांनी मेहेरधून म्हटली. दुपारी 12 वाजता मौनास सुरुवात झाली. यावेळी सर्वत्र शांतता होती. टाचणी पडली तरी समजेल इतके शांत वातावरण होते. 15 मिनिटानंतर अवतार मेहेरबाबा की जयच्या जयघोषात मौन सोडण्यात आले. यावेळी टेकडीवर 65,000च्या वर भाविक होते. अवतार मेहेरबाबाच्या समाधीस्थळी 57वी अमरतिथी सोहळ्यात आज 31 जानेवारीला बाबांनी देहत्याग केला. त्यावेळेस दुपारी 12 वाजता दौंड रोडवरील मेहराबाद अरणगाव येथे सुमारे 65,000 भाविकांचे मौन पाळले, तर जगात लाखो भाविकांनी याच वेळेस मौन पाळले. कालपासून सुरू झालेल्या अमरतिथीसाठी हजारो भाविक बसतील असा भव्य मंडप आहे. तसेच त्या व्यतिरिक्त जेथे मिळेल भाविक बसून होते. अवतार मेहेरबाबांनी मौनास सुरुवात केल्यावर शेवटपर्यंत मौन पाळले, म्हणून आज हे महामौन पाळले जाते. सकाळी भजनास सुरुवात झाली, नंतर मेहेरधून म्हटली गेली, नंतर मुख्य मंडपात कार्यक्रम सुरू झाले. आजही समाधीचे दर्शन घेण्यास रांगा लागल्या होत्या. भारतातून सुमारे 80,000 मेहेरप्रेमी आले आहेत. कोठेही गडबड गोंधळ नव्हता. सांस्कृतिक कार्यक्रम दिवसभर चालू होता. त्यात मेहेरप्रेमींनी भजने, गझल, नृत्ये, कवाली, गाणे, नाटिका सादर केल्या. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.